Pandharpur आत Chhaava चित्रपटाचे तिकिट दाखवल्यास पंचवीस टक्के इतके हॉटेल बिलावर सूट देण्यात येणार आहे. Pandharpur आतील हॉटेल ग्रँडमध्ये ही अनोखी ऑफर ठेवण्यात आली आहे. महाराष्ट्रामध्ये कुठेही जरी चित्रपट पाहिला तरी Pandharpur आत हॉटेल बिलावर पंचवीस टक्के इतकी ऑफर देण्यात येणार आहे. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचा इतिहास रुपेरी पडद्यावर पाहिल्यावर प्रोत्साहन मिळावं यासाठी हॉटेल ग्रँड आणि श्रेयस रेस्टॉरंट यांच्या वतीनं दिलीप धोत्रे यांनी ही ऑफर ठेवलेली आहे.
आज शिवजयंती, शिवजयंती निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शिवजयंतीचं औचित्य साधून Pandharpur च्या करकंब येथील हॉटेल ग्रँड आणि हॉटेल श्रीयसच्या वतीनं एक योजना राबवण्यात आली आहे. जे कोणी शिवभक्त Chhaava चित्रपट बघतील आणि त्याचं तिकीट घेऊन हॉटेलला दाखवतील, त्या शिवभक्तांना त्या ठिकाणी होणाऱ्या बिलावर पंचवीस टक्के सूट देण्यात येणार आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आपल्या राजांचा इतिहास, आपल्या राजांनी आपल्यासाठी काय काम केलंय, राजांचे किती आपल्यावर उपकार आहेत, सर्वांनी या ठिकाणी Chhaava चित्रपट पाहावा यासाठीच ही योजना या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे.